नमस्कार, आपण पाहतात सहारा समाचार. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. अ, हनुमान जयंती उत्सव संपूर्ण देशात सध्या साजरा होत आहे. अशातच अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या ठिकाणी आपण आहोत. बघूया काय सांगतात दादा.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही हनुमान जन्मोत्सव साजरा करीत आहे आणि विविध प्रकारचे आम्ही देखावे पण सादर करत आहे.
हां.
तुम्हाला हे दिसतच आहे, गजानन महाराज आहेत, त्याच्यानंतर बजरंगबली आहे आणि इथं महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे.
हम्म. बजरंग. हम्म, हम्म.
सर्वात प्रथम तर मी शिंदी बुद्रुक वासियांचे खूप खूप आभार मानतो, कारण की आम्हाला खूप अशी काही म्हणजे मदत करतात या गावातले नागरिक.
हम्म. हम्म. हम्म.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यात मी फिरलो पण शिंदी बुद्रुकसारखे गाव मला कुठंच असे काही दिसले नाही.
प्रतिसाद भेटते जनतेचा.
हा खूप प्रतिसाद मिळतो आहे आणि युवक तर आज दुपारी वादळी वारा पण आला होता, पण त्याच्यातही जीवाची पर्वा न करता प्रत्येक जणानं प्रत्येक जबाबदारी पार पाडलेली आहे.
हां. हे बा.
आणि आमचे नितीन भाऊ कुरळकर यांनी एक्क्याण्णव हजाराचे मुकुट आपल्या बजरंगबलीला आजच आणलेले आहे आणि चढवलेले पण आहे.
हम्म.
त्यांचे पण मी खूप खूप आभार मानतो आहे. आणि सर्वात प्रकारे जे जे मदत करणारे आहे त्यांचे पण मी खूप आभार मानतो.
हम्म.
यावर्षी आचारी पण आम्हाला चांगले मिळाले आहे अचलपूरचे, उत्कृष्ट असा स्वयंपाक झालेला आहे आणि फारशी म्हणजे अशी आम्हाला कोणती अडचण जात नाही.
हम्म.
आणि मी अमरावती जिल्ह्यातले खूप सारे असे गाव पाहिले की प्रत्येक कामाकरिता त्यांना मजुरी चुकवावं लागते, पण आमचा असा भव्यदिव्य कार्यक्रम दरवर्षी करतो, पण आम्हाला अजिबातही म्हणजे अशी पैशाची वगैरे कोणतीच अडचण जात नाही आणि कोणीही पैसे असे मागत नाही आम्हाला.
हां. हां, हां. गाव साथ देते.
गावामध्ये साजरा करण्यात येतो.
हां.
त्यात समितीचा फार मोठा वाटा आहे की ते पूर्ण गावाला एक दौंडी देऊन पूर्ण माहिती देतात आणि गावकरी लोक मोठ्या संख्येनं त्यांना उपस्थिती दर्शवतात आणि लोकवर्गणी पण देऊन कार्यक्रम त्याच्या आता आप तुम्ही पाहूनच राहिलेला आहे, ते कार्यक्रम फार सुंदर असा घडवून आणतात.
वाटा. हम्म, हम्म. हो हो हो. हम्म, हम्म.
आज आमच्या इथं हनुमान जयंतीचा प्रोग्राम संपन्न होत आहे.
हां.
त्यानिमित्त गावकऱ्यांना पूर्ण गाव जेवणाचा प्रोग्राम असतो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. त्यानंतर माझ्या मनात एक वडील वारले त्या दिवसपासून संकल्पना होती की त्या बुवा आपण हनुमानजीला काहीतरी केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या कारणानं हनुमानजीला मुकुट आणि नाक आणि मुख हे वडिलाच्या स्मृतिप्रित्यर्थ दान दिलेलं आहे.
हां, हां.